नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी घरगुती पद्धतीने कुरकुरीत पालक पकोडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी या ठिकाणी आपल्याला पालकची भाजी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. या ठिकाणी फक्त आपल्याला असे पाने घ्यायचे आहेत. तर या प्रकारे पाने आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला पाने. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप बस बेसनाचे पीठ, तीन चमचे तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ घातल्याने भजी कुरकुरीत होतात. अर्धा चमचा हळद, आलं लसूण व हिरवी मिरची मी बारीक करून घेतलेली आहे ती एक चमचा, आणि सोडा. सोड्याचं प्रमाण खूप कमी ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो क्रश करून आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही तांदळाचे पीठ नसेल तर या त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता, पण नक्की वापरा, त्यामुळे भजी हे कुरकुरीत होण्यास मदत होते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पिठाचे मिश्रण करायचं आहे. पीठ आपल्याला एकसंध करून घ्यायचं आहे, त्यामध्ये अजिबात गुंठळ्या वगैरे नाही राहिल्या पाहिजेत, त्यामुळे थोडं थोडं पाणी घाला. जास्त पीठ आपल्याला पातळ करायचं नाही, जाडसरच आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. पातळ पीठ झाल्याने खूप तेल शोषून घेतात भजी. आता यामध्ये आपल्याला गरम कडकडीत तेल घालायचे आहे दोन चमचे, त्यामुळे भजी खूप छान होतात. आता एका मोठ्या कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी असे आपल्याला मिश्रणमध्ये बुडवून तेलात सोडायचे आहे. एकदम जास्त आपल्याला भजी सोडायची नाही, त्यामध्ये जेवढं तेलामध्ये बसतात तेवढेच आपल्याला सोडायचे आहेत, कारण तेलामध्ये ते सुटसुटीत राहतील आणि कुट कुरकुरीत होण्यास मदत होतात, त्यामुळे आपल्याला जास्त नाही सोडायचे. आणि मध्यम आचेवर आपल्याला आता हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. अनेक जण म्हणतात की आमचे भज आमचे हे पकोडे मऊसर होतात, तर त्याचे कारण असते की पालक तुम्ही स्वच्छ नीट धुवा आणि ते कोरडे करून पालक आपल्याला त्याचे पाणी घ्यायचे आहेत, कारण पालकाच्या पानावर पाणी राहिलं तर ते पिठामध्ये ओलावा जास्त येतो आणि त्यामुळेही भजी हे मऊसर होतात. त्यामुळे आपल्याला धुतल्यानंतर एखाद्या कापडावर किंवा चाळणीमध्ये तुम्ही थोडं सुकवून घेत जावा पाणी, त्यामुळे भजी खूप छान आणि कुरकुरीत होतात.
तर आता हे काढून घेऊया आपण. तर या प्रकारेच मी मी दुसरेही करून सर्व पकोडे तयार करून घेते. आणि पिठाचे मिश्रण हे आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. जर ते पातळ झाले तरीही भजी मऊही होतात आणि खूप तेलही शोषून घेतले जाते. त्यामुळे आपण पकोडे किंवा भजी करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता चांगले आपण मध्यम गॅस मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे. तर आता बघा चांगले भाजलेले आहेत. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता गरमागरम पालक पकोडे आपले तयार आहेत. तर हे तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉस बरोबरही खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.